तुम्हाला माहीत आहे का, आयुर्वेदानुसार वजन कमी करण्यासाठी हिवाळा ऋतू हा सर्वोत्तम मानला गेला आहे, कारण हिवाळ्यामध्ये आपलं मेटाबॉलिझम आणि डायजेशन इतर ऋतूंच्या तुलनेत जास्त वाढलेलं असतं आणि म्हणूनच हिवाळ्यामध्ये शरीरावरची चरबी कमी करणं किंवा वजन कमी करणं एकदम सोपं जातं आणि कमी मेहनत घेऊन हिवाळ्यामध्ये तुम्ही झपाट्याने वजनही कमी करू शकता. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एक खास वेट लॉस पावडरची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक पॅन घेतला आहे, गॅस बंद आहे. सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच गॅस चालू करायचा. तर सर्वात आधी इथे मी 4 मोठे चमचे बडीशेप म्हणजे सोंफ घेतली आहे. तुम्हाला माहीत आहे का, 90% आपलं वजनवाढीचं कारण असतं ते म्हणजे स्लो मेटाबॉलिझम आणि स्लो डायजेशन, म्हणजे पचनक्रियेचा वेग मंद असणं. जर पचनक्रिया मंद असेल तर आपण खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर चरबीमध्ये होतं आणि त्यामुळेच वजन जास्त वाढतं. बडीशेपमध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे जी आपल्याला वारंवार भूक लागते ती कंट्रोलमध्ये येते आणि आपण वरचं खाणं जास्त टाळतो आणि त्यामुळेच आपलं वजन कमी होण्यास मदत होते. आता या वेट लॉस पावडरमधील दुसरा सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे ओवा. ओव्यामुळे पचनक्रियेच्या अगदी 60% समस्या दूर होतात आणि त्यामुळे आपलं पचन सुधारतं आणि वजन कमी होण्यास, शरीरावरील चरबी कमी होण्यास मदत होते. तर त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे ओवा घेतलाय. त्यानंतर आता या वेट लॉस पावडरमधील हिरो इन्ग्रेडियंट तो म्हणजे जिरे. तर इथे मी 2 मोठे चमचे जिरे घेतले आहेत. आता जिऱ्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते हे तर सर्वांनाच माहिती आहे, पण जिरे आपल्या शरीरावरील चरबी कमी करण्याचं काम अगदी वेगाने करतात हे तुम्हाला माहिती होतं का? ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे. तिळाचा सर्वात मोठा फायदा काय आहे तुम्हाला माहिती आहे का? शरीरावरची अशी चरबी जी काही केल्या कमी होत नाही, उदाहरणार्थ पोटावरची चरबी, आणि अशीच चरबी तिळामुळे शरीरावरची कमी होते, त्यामुळे तीळसुद्धा नक्की घाला. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा जवस घालायचे. जवस आपल्या शरीरावरची नको असलेली किंवा लपून राहिलेली चरबी कमी करण्यास मदत होते, कारण जवसामध्ये गुड फॅट असतात. त्यानंतर इथे मी 2 मोठे चमचे धणे घेतले आहेत. धण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि आपल्याला जी ओव्हर इटिंगची क्रेविंग होते ना, ती धणे खाल्ल्यामुळे कंट्रोलमध्ये येते, पचनक्रिया सुधारते आणि आपलं वाढणारं वजन कंट्रोलमध्ये येतं. आणि आता या वेट लॉस पावडरमधला सर्वात महत्त्वाचा घटक, ज्या स्त्रियांना हार्मोनल इनबॅलन्स, PCOD, PCOSचा त्रास आहे, ज्याने काही केल्या वजन कमीच होत नाहीये, तर त्यांनी यामध्ये 2 तुकडे दालचिनीचे नक्की घाला. आता सर्व साहित्य मी पॅनमध्ये काढून घेतलंय. आता गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा.
आणि आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. यामध्ये जे आपण तीळ, जवस किंवा धणे घातले आहेत ना, ते छान तडतडले पाहिजेत. असं होईपर्यंत मंद आचेवरतीच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम अजिबात मीडियम किंवा हाय करायचा नाही. आता हे भाजून घेत असताना छान खमंग खरपूस असं भाजलं गेलं आहे का नाही ते कसं ओळखायचं, तर या ठिकाणी जी जिन्नस आपण वापरतोय ती छान खमंग खरपूस अशी भाजली गेली ना की त्याचा हलकासा सुगंध अगदी घरभर पसरेल. त्यासोबतच हे जे साहित्य आपण भाजून घेतोय ना ते सतत हात लावून चेक करत राहायचं किंवा यामध्ये आपण जे धणे घातले आहेत ना ते हाताने फोडून पाहायचे. जर हाताने चेक केल्यानंतर हे सर्व साहित्य अगदी हाताला भाजतंय, हाताला चटका बसतोय किंवा धणे असे बोटाने फोडले की लगेच फुटतायत असं जर होत असेल तर हे साहित्य अगदी आतपर्यंत खमंग खरपूस असं भाजलं गेलंय समजून जायचं. तर इथे मी धणे फोडून पाहिले, अजिबात फुटत नाहीयेत. आणखी एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवर हे सर्व साहित्य मी असंच एकसारखं हलवत भाजून घेते. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनटं आणखी एक्स्ट्रा हे सर्व साहित्य मी भाजून घेतले. सर्व साहित्याचा तडतड असा आवाजही येतोय. मी थोडेसे धणेसुद्धा चेक करून पाहिले, बोटाने फोडले की फुटतायत. आता गॅस बंद करायचा आणि हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य या ताटामध्ये मी पसरवून घेते आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे भाजून घेतलेलं साहित्य फॅनखाली अजिबात थंड करायचं नाही, हे असंच आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. त्याचप्रमाणे साहित्य पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरला वाटून घ्यायचं. जर हे साहित्य गरम किंवा कोमट असताना जरी तुम्ही हे मिक्सरला फिरवलं तरी त्याला पाणी सुटू शकतं आणि ही पावडर लगेच काही दिवसातच खराब होऊ शकते. तर इथे पहा, सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे, अजिबात हे मी फॅनखाली ठेवलं नव्हतं. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेताना सुद्धा लक्षात ठेवा, अजिबात हे भांडं ओलसर नसावं, पूर्णपणे कोरडं असलेलं भांडं आपल्याला वापरायचं आहे. जर ओलसर भांड्यामध्ये ही पावडर तुम्ही तयार करून घेतली तरीसुद्धा ही पावडर लगेच खराब होऊ शकते. आता भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला आणखी एक महत्त्वाचा पदार्थ घालायचा आहे, तर तो काय, तर इथे मी एक छोटा अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ घालणार आहे. काळ्या मिठामुळे या वेटलॉस पावडरची चव तर छान लागतेच, पण तुमचं पचन सुधारतं, गॅसची समस्या दूर होते, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात. तर इथे मी सर्व साहित्य थंड करून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतलंय, छान अशी पावडर याची तयार झाली आहे. आता ही पावडर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अशीच वापरू शकता. आणि आपण या वेटलॉस पावडरपासून जे ड्रिंक बनवणार आहोत ते तुम्ही 2 प्रकारे बनवू शकता. तर सर्वात आधी ही पावडर मी चाळून घेते.
जर तुम्हाला ही पावडर चाळून न घेता अशीच वापरायची असेल ना, तर हे वेटलॉस ड्रिंक बनवायची एक सोपी पद्धत सांगते. जसं आपण चहा बनवतो ना, त्या पद्धतीने पातेल्यामध्ये गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये ही वेटलॉस पावडर 1 चमचा घालायची आणि आपण जसा चहा उकळून घेतो ना, तशी ही वेटलॉस पावडर त्या पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आणि त्यानंतर चहा जसा गाळणीने गाळून घेतो त्याप्रमाणे ही वेटलॉस ड्रिंकसुद्धा गाळून घ्यायची. रोज 1 कप तुम्ही दुपारी जेवणानंतर आणि संध्याकाळी जेवणानंतर घेऊ शकता. तर इथे पहा, थोडेसे मोठे कण शिल्लक राहिले आहेत, तर हे मी फेकून न देता जसं मी तुम्हाला आत्ता पद्धत सांगितली, हे जे मोठे राहिलेले कण आहेत ते पाण्यामध्ये टाकून चहासारखे उकळवून घेऊन गाळून ते पाणी मी पिणार आहे. आणि त्याच पद्धतीने अशी जर ही पावडर चाळून घेतली तर तुम्ही डायरेक्ट आत्ता मी दाखवते तशी ही वेटलॉस ड्रिंक बनवू शकता. तर त्यासाठी काय करायचं, पावडर आपण चाळून घेतली आहे, आता एखादा ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये 1 चमचा ही वेटलॉस पावडर घालायची आणि पाणी मी जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं चहासाठी खळखळून उकळवून घेतो ना, तसं हे साधं पाणी मी उकळवून घेतलं आणि उकळवून घेतलेलं पाणी यामध्ये घालायचं. त्यानंतर आता ही पावडर या पाण्यामध्ये आपण एकसारखी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पहा, ही सुद्धा आपली परफेक्ट अशी वेटलॉस ड्रिंक बनून तयार झाली आहे. दुपारच्या जेवणानंतर 1 तासाने किंवा रात्रीच्या जेवणानंतर 1 तासाने ही वेटलॉस ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. आता ही वेटलॉस ड्रिंक घेतल्यानंतर लगेच तुमचं वजन कमी होणार आहे का, तर नाही. यासोबत तुम्हाला योग्य ती डाएटसुद्धा घेतली पाहिजे, व्यायामसुद्धा केला पाहिजे. पण हां, इतकं खरं आहे की त्यासोबत जर ही वेटलॉस ड्रिंक तुम्ही घेतली ना, तर ज्या ठिकाणी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी 2 महिने लागत आहेत तिथे तुमचं हे वजन एका महिन्यामध्ये तुम्हाला हवं आहे तेवढं कमी होऊ शकतं. त्यासोबतच ही वेटलॉस पावडर हवाबंद डब्यामध्ये अशी भरून ठेवली ना की 6 महिने आहे अशी छान टिकते. त्यासोबतच आता ही वेटलॉस पावडर कोणी घ्यायची किंवा कोणी नाही, तर गर्भवती महिला सोडून ही वेटलॉस पावडर तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने सर्वजण घेऊ शकतात. पण ज्यांना शुगरचा, बीपीचा त्रास आहे किंवा थायरॉइड आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने ही वेटलॉस पावडर घेतली तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना PCOD, PCOSचा त्रास आहे त्यांनी तर नक्की घ्या. तर तुम्हाला आजची ही वेटलॉस पावडरची आणि वेटलॉस ड्रिंकची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हालासुद्धा अशा अनेक रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.